नमस्कार, पुन्हा एका नवीन रेसिपीसह माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पौष्टिक हेल्दी असे हिरव्या मुगाचे डोसे पाहणार आहोत. लहान मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा घरी सर्वांच्या नाश्त्यांसाठी असो, तर हे कुरकुरीत हिरव्या मुगाचे डोसे नक्की करून पहा. खूप टेस्टी आणि मस्त लागतात आणि करायला देखील खूप सोपे आणि साधे आहेत. तर अजिबात वेळ न घालवता हे डोसे कसे करायचे चला पाहूयात. तर ह्या डोस्यांसाठी या ठिकाणी मी पाच ते सहा तास मूग भिजत घातलेले होते. तर दोन वाट्या मूग हे भिजत घातलेले आहे. तर जवळजवळ अडीचशे ग्रॅम हे मूग आहे. तर यातलं पाणी काढून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मऊ सॉफ्ट असं हे आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर पूर्ण मूग हे आपल्या ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बसणार नाही, तर यातले निम्मे आपण मूग घालून घेऊयात आणि यामध्येच आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि आठ ते दहा हिरव्या मिरच्या व थोडासा आल्याचा तुकडा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि ह्याचं मिक्सरला अशी मऊ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी एक चमचा जिरे देखील घालून घेतलेले आहेत आणि आपल्याला एक वाटी म्हणजे दोन चमचे आपल्याला आंबट दही घालून घ्यायचं आहे आणि याची पेस्ट आपल्याला अगदी मऊ तयार करून घ्यायची आहे. तर साधारण या पद्धतीने ही पेस्ट आपली तयार आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे पेस्ट काढून घेऊयात आणि राहिलेले मूग देखील आपल्याला या पद्धतीने अगदी बारीक वाटून घ्यायचे आहे. आणि आता राहिलेले मूग आपल्याला यामध्ये घालायचे आहे आणि इथे मी एक वाटी पोहे भिजत घातलेले आहेत, तर ते पोहे देखील आपल्याला यामध्ये घालायचे आहे. तर पोह्यामुळे डोसे हे हलके होतात आणि थोडेसे कुरकुरीत देखील लागतात. तर जवळजवळ पन्नास ते साठ ग्रॅम हे पोहे आहेत. तर स्वच्छ धुवून थोडेसे अगदी भिजवलेले आहेत, तर ते घालून घ्यायचे आहेत. आणि इथेच आपल्याला पोहे घातल्यामुळे डोस्यांना थोडासा पांढरट कलर येऊ शकतो, तर त्यासाठीच आपल्याला भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि याची फाईन पेस्ट तयार करून घेऊयात. तर तुम्ही ते पाहू शकता, छान मस्त आपलं हे वाटण हिरवंगार झालेलं आहे. तर कोथिंबीरमुळे छान वाटणाला कलर आलेला आहे. तर आता हे वाटण आपल्याला ह्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्येच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आपल्याला थोडंसं पातळ करायचं आहे. तर एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करून घेऊयात. तर थंडीच्या दिवसामध्ये मुलांना नेहमी काहीतरी पौष्टिक द्यावं असं वाटतं आणि टिफिनमध्ये सुद्धा काही ना काही मुलं नवीन मागतात. तर अशा वेळेला जर हे डोसे मुलांना दिले तर नक्कीच ते आवडीने खातील. तर आता या पद्धतीने आपले हे बॅटर तयार झालेलं आहे. डोसे पातळ होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला चार ते पाच चमचे बेसन पीठ म्हणजे पाव वाटी बेसन पीठ घालायचं आहे आणि तीन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर तांदळाच्या पिठामुळे डोसे खाण्यासाठी कुरकुरीत लागतात. इथे चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि पुन्हा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण मिक्स करण्यासाठी तुम्ही चमचा किंवा पळीच्या सहाय्याचा वापर करू शकतात किंवा बीटरचा देखील वापर करू शकतात. तर आता छानपैकी हे मिक्स होऊ द्यायचं आहे. याच्या गाठी म्हणजेच बेसन पिठाच्या छोट्याशा गाठी राहू शकतात, तर त्यासाठी आपल्याला पळीने ह्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्या डोस्यांना जाळी पड पडावी यासाठी आपल्याला या ठिकाणी इनो घालून घ्यायचं आहे. तर इनोच्या ऐवजी तुम्ही सोडा देखील घालू शकता, पण इथे मी इनोचं एक पॅकेट पूर्ण घालणार आहे. आणि पुन्हा यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान हे मिश्रण पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर इनोमुळे हे बॅटर हलकं देखील होतं. तर तुम्ही इथे पाहू शकता खूप फ्लफी आणि मस्त असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण डोसे तयार करायला घेऊयात. तर गॅसवरती डोस्यांचा तवा ठेवलेला आहे, यावरती तेल लावून घेऊयात आणि दोन ते तीन पळ्या बॅटर टाकून आपल्याला डोसा व्यवस्थित पळीच्या साहाय्याने पसरून घ्यायचा आहे. तर तुम्हाला हवा तसा पातळ किंवा जाड तुम्ही हा डोसा ठेवू शकता. आणि तेल लावून दोन्हीही साईडनं आपल्याला खरपूस रंग येईपर्यंत हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर खूप मस्त आणि छान आपला हा डोसा तयार झालेला आहे. तर तुम्ही हा डोसा तसाही खाऊ शकतात किंवा तुम्हाला जर लोणचं सॉस बरोबर खायचा असेल तर तुम्ही तसाही खाऊ शकता. खूप टेस्टी आणि पौष्टिक हेल्दी असा हा डोसा आहे. तर लहान मुले असो मोठी माणसं असो सगळेच हा डोसा आवडीने खाऊ शकतात. तर तुम्हाला ही डोस्यांची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.